नमस्कार मी जस्मिन शेख तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आज आपण बनवणार आहोत प्रिमिक्स पासून गुलाबजामून हे गुलाबजामून अगदी रसरशीत आणि तोंडात विरगळणारे पाक पूर्ण आतपर्यंत मुरलेले असे आपण आज गुलाबजामुन बनवणार आहोत इथे या टोपमध्ये असलेले गुलाबजामून पाक कितपत कमी झाला आहे हे आपल्याला दिसत आहे तर चला सुरुवात करूया इथे मी चित्रेचे प्रिमिक्स घेतले आहे या सॅटेटमध्ये दोनशे ग्रॅम इतपत प्रिमिक्स आहे सर्वप्रथम आपण एका ताटामध्ये हे प्रीमिक्स वतून घेऊयात आणि यातील गाठी पूर्ण मोकळ्या करून घेऊयात त्यानंतर आपण इथे पीठ मळण्यासाठी मी दुधाचा वापर केला आहे हे मी एकशे वीस एम एल इतके दूध घेतलेले आहे इथे मी रूम टेम्परेचरवरचे दूध घेतले आहे दुधाऐवजी आपण पाण्याचा देखील वापर करू शकतो आपण इथे पीठ मळताना थोडे थोडे दूध घालून पीठ मळून घेणार आहोत पण पूर्ण दुधाचा वापर करून आपण हे पीठ मळून घेणार आहोत हे आत्ता सध्या खूप चिकट झालेले दिसत आहे आपल्याला पण नंतर हे पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित होऊन जाते अशा प्रकारे आपण ह्याचा गोळा बनवून घेऊया हे पीठ आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवून देऊयात त्यानंतर दोन वाट्या साखर हे वजनी प्रमाणात सहाशे ग्रॅम साखर आहे आणि दोन वाट्या पाणी घालून मोठ्या गॅसवर साखर पूर्ण वितळून घेणार आहोत साखर वितळल्यानंतर आपण त्यात चार ते पाच वेलची बारीक करून फुटून घालणार आहोत गुलाबजामून साठी आपल्याला एक तार किंवा दोन तारी पाक बनवायचा नाही तर आपल्याला हे पातळच पाक बनवायचा आहे फक्त आपल्या हाताला ते चिकट असल्यासारखं लागलं पाहिजे इतपत पाक बनवायचा आहे त्यासाठी मी मंद गॅसवर पाच ते सहा मिनिट पाक शिजवून घेतलेला आप आहे आपल्याला गुलाबजामून साठी एक तारी पाक किंवा दोन तारी पाक बनवायचा नाही तर आपल्याला फक्त असा चिकट पाक बनवायचा आहे जरी पातळ पाक वाटत असला तरी थंड झाल्यावर तो जरासा होतो आपला हा पाक आता जवळजवळ तयार होत आला आहे त्यामुळे आपण आता गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहोत आणि हा पाक आपण झाकून ठेवणार आहोत जेणेकरून गुलाबजामून तयार होसपर्यंत आपल्याला हा पाक कोमट किंवा थोडासा गरम असायला हवा अशा प्रकारे आप साठी लागणारे पाक आपले तयार आहेत आता पिठाला आपण चांगले दाब देऊन थोडासा तुपाचा हात लावून दाब देऊन मळून घेणार आहोत आणि याच्या एकसारख्या गोळ्या बनवून घेणार आहोत मी याचे चार भाग करून त्यातील गोळी एक एक गोळी अशी गुलाबजामुन करून घेत आहे या फ्रीमिक्समध्ये चाळीस गुलाबजामुन होतात पण माझे लहान मोठे असे पन्नास गुलाबजामुन झालेले आहे त्यानंतर आपण गुलाबजामून तळण्यासाठी तूप किंवा तेलाचा वापर करू शकतो आम्ही इथे तेलाचा वापर न करता तुपाचा वापर केलेला आहे तोपर्यंत इथे मी एका कढईमध्ये तुपाचं तूप गरम करण्यासाठी ठेवले आहे तूप थोडंसं गरम आहे तोपर्यंतच त्यात गुलाबजामून सोडून घ्यायचे आहेत तुपाचं जर जास्त गरम झाले तर आपले गुलाबजामून करपू शकतात त्याच्यावर खूप काळा असा थर येतो त्यामुळे मध्यम गरम असतानाच आपण गुलाबजामून तळून घ्यायचे आहेत हे गुलाबजामून आपण एकसारख्या रंगावर तळून घेऊया त्यानंतर दुसरी बॅच देखील मी यात तळून घेणार आहे हे गुलाबजामुन तेलात सोडल्यानंतर दुप्पट होतात त्यामुळे आपण हलवताना याचा वापर करायचा नाही ते फुटू शकतात थोडेसे अलगतच आपण याला हलवून घेणार आहोत आणि याची एकसारख्या रंगावर तळून देखील घ्यायचे आहे आपल्याला गुलाबजामुन तेलात सोडल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला खूप बारीक करून घ्यायची आहे एकदम मंद गॅसवर आपण हे तळून घेणार आहोत तेल जर खूप तापलेले असेल तर आपले गुलाबजामून एकदम काळवंडले जातात आणि आतून कच्चेच राहतात अशा प्रकारे आपण तेलातून तळून काढल्यानंतर आपण गुलाबजामुनच्या जा पाकमध्ये सोडून घेणार आहोत अशा प्रकारे मी सर्व गुलाबजामुन एकसारख्या रंगावर तळून घेतलेले आहे हे गुलाबजामुन एक देखील फुटलेला किंवा फटलेला नाही पाकात गुलाबजामुन सोडल्यानंतर पाक आपला किती कमी झालेला आहे गुलाबजामुनने पूर्ण पाक पिऊन घेतला आहे आणि ते तुम्हाला गुलाबजामुन कापून दाखवते गुलाबजामुनच्या आतपर्यंत पूर्ण पाक मुरलेला आहे गुलाबजामुनचं टेक्चर ही खूप छान आलेला आहे सॉफ्ट आलेला आहे गुलाबजामुन मध्ये पाक हा पुरेपूर मुरलेला पण आहे अशा प्रकारे आपण एकदम छान रसरशीत गुलाबजामुन बनवू शकतो वापर केला तरी पण आपण त्यात त्याच्या प्रमाणात पन प्रमाणात ज्या त्यांनी सांगितलं आहे त्या प्रमाणात साहित्य वापरलं तर आपलं एकदम छान असे बनतात हे गुलाबजामुन आपल्याला हलवाईच्या दुकानात मिळतात त्यापेक्षाही खूप छान आपल्याला घरच्या घरी बनवता येतात खूप छान गुलाबजामुन बनतात फक्त त्यातील साहित्य आपण त्याच्या प्रमाणानुसार वापरायचं आहे अशा प्रकारे आपले गुलाबजामून बनवून तयार आहेत व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर अँड सबस्क्राईब धन्यवाद